घटस्थापनेला देवी बसली मखरात, रावांचे नाव घेते सासरच्या घरात. तुळजापूरच्या देवीला अलंकाराचा साज, रावांचं नाव घेते नवरात्र आहे आज. नवरात्रमध्ये आई राजा उदो उदोचा असतो गजर, रावांचं नाव घ्यायला नेहमीच असते हजर. सणाला महत्त्व आहे गरब्याचे, रावांचं नाव घेऊन मागणे मागते सौभाग्याचे. घरात आहे महालक्ष्मीचा वास, मी भरवते रावांना जिलेबीचा घास. नवरात्रीमध्ये देवीला अखंड ठेवतात दिवा, रावांसारखा पती जन्मोजन्मी हवा. नारळाने भरते आई अंबाबाईची ओटी, रावांचे नाव घेते खास तुमच्यासाठी. मध्ये देवीला असतो जय जयकार, रावांनी घातला मला सौभाग्याचा हार. माया तूच आदिशक्ती, रावांसोबत करते अखंड भक्ती. घटस्थापना आणि नवरात्रीच्या आपणास व परिवारास खूप खूप शुभेच्छा.